आपण काकडी बियाणे कोणती निवड केली आहे ते आपण व्हिडिओच्या शेवटला सांगणार आहे. नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी Kumar patil, आधुनिक शेती या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. काकडी पीक व्हिडिओ 2 यामध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. सध्या आपण काकडी पीक लावण्यासाठी पूर्व मशागत काय काय केली आहे याविषयी आपण सविस्तर माहिती घेणार आहे. खोडवा पीक गेल्यानंतर पहिल्या व्हिडिओत आपण बघितलेच असेल, खोडवा पीक गेल्यानंतर आपण फणकटाच्या मार्फत आपल्या 15 गुंठ्यामध्ये खोडवे काढून घेतलं आहे. खोडवी काढून वेचून बाहेर काढली आहे. खोडवी वेचून झाल्यानंतर आता आपण आपले शेतामध्ये गावखत 4 टॉल्या आपण मिसळणार आहे. पूर्णपणे कुजलेले असे सेंद्रिय गावखत आपण आता सध्या व्हिडिओमध्ये बघत आहे. ट्रॉलीमध्ये भरून गावखत आपण आपल्या रानामध्ये घालणार आहे. गावखत घालल्यानंतर आपण रोटरच्या मार्फत किंवा फणाच्या मार्फत आपण पूर्णपणे रान फणून घेणार आहे. डबल नांगरून रान अर्धा दिवस वाळत टाकणार आहे. त्यानंतर आपण एक 4 दिवस मेंढरं रानामध्ये बसवणार आहे. मेंढरं बसवून झाल्यानंतर पुन्हा एकदा आपण रोटरच्या मार्फत रान रोटरून घेणार आहे आणि पॉवर टिलरनं आपण सरी सोडणार आहे. सरी सोडून झाल्यानंतर आपण बेड हा 4 फुटाचा तयार करणार आहे. तरी आपण कुठल्या वाणाची निवड केली आहे हे आपल्याला सगळ्यांना जाणून घ्यायचं आहे. तर आपण आपल्या रानामध्ये काकडी पिकासाठी F1 चेतना या वाणाची आपण निवड केली आहे. तरी आपण या वाणाचा फोटो तुम्हाला माहितीसाठी या व्हिडिओमध्ये देत आहे.